आपली वेबसाईट आहे www.indrayaniricemaval.com. तर हा एक प्लॅटफॉर्म भेटला, सोशल मीडिया, माउथ मार्केटिंग. त्याच्यानंतर जसं त्या गोष्टीची मला जास्त आवड झाली की नाही आपण करू शकतो, जेव्हा हे समजलं की नाही आपण yes we can sell it, आपण ते विकू शकतो, तर तेव्हा मला त्याचं लक्षात आलं की जसे पैसे भेटायला लागले मग ते त्याचं व्यसन लागत गेलं. कशाचं? विक्रीचं.
नमस्कार, जय शिवराय. मी महेश रमेश चव्हाण. MUL चर्चा या आपल्या YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. चर्चा करण्यासाठी आज आलो आहोत पुणे येथे श्री Praveen Ghare दादांना भेटायला. दादांचा व्यवसाय फारच छान आहे. शेतकरी बांधवांना जितका जास्तीत जास्त मदत होऊ शकेल आणि त्या मदतीचा मोबदला त्या शेतकरी बांधवाला सुद्धा तितकाच होऊ शकेल. अर्थात शेती करणाऱ्या प्रत्येक बांधवाचं जे काही उत्पादन असतं, त्यांनी काढलेलं जे काही तांदूळ असतं, हा तांदूळ संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात, तसे भारताबाहेर सुद्धा दादा मार्केटिंगद्वारे दादा पसरवत असतात. दादांच्या व्यवसायाविषयी दादांकडून अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रवीण अनंत घारे, मावळ पुणे इथे राहतो. माझा कृषीजन्य म्हणून ब्रँड आहे की जो इंद्रायणी तांदूळ आणि बरंच काही या नावाखाली चालतो. विशेषतः आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इंद्रायणी तांदूळ पॉलिश, बिना पॉलिश, हातसडीचा आंबेमोहर, सेमी पॉलिश आंबेमोहर, अजून खपली गहू, अजून 3-4 प्रोडक्ट हे आपण कंटिन्युअसली आपल्या ग्राहकांना देत असतो.
खूप छान. कृषीजन्य आणि बरंच काही ह्या प्रोडक्टच्या मार्फत दादा बरंच काही शेतीमध्ये करत असतात. आता ह्या सगळ्या प्रोडक्ट्सला दादांनी नक्की दादांच्या मनात असा नक्की काय विचार आला जेणेकरून दादांनी ह्या शेती व्यवसायामध्ये पदार्पण केलं, याच्याविषयी थोडक्यात दादांकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी दादांकडून जाणून घेऊया की दादा, तुमचं शिक्षण हे शेती क्षेत्रामध्येच झालेलं आहे?
नाही, ॲक्च्युली मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर होतो. त्याच्यानंतर वडील शेती करायचे. शेती करता करता त्यांचा प्रॉब्लेम असा व्हायचा की एकतर मार्केट व्यवस्थित भेटत नसतं. मार्केट न भेटल्यामुळं विक्री व्यवस्थित होत नव्हती, त्याला बाजारभाव व्यवस्थित भेटत नव्हता. तर आपण जी शेती करतो ती नुकसानमध्ये जाती कशी, हे थोडंसं मी रिसर्च केलं. त्याच्या मागची कारणं काय किंवा प्रॉब्लेम कुठे येतोय, ट्रान्सपोर्टेशनमध्ये येतोय की तुमच्या मार्केटिंगमध्ये येतोय, हे थोडं शोधलं. आणि त्याच्यानंतर मी असंच ह्या व्यवसायाची सुरुवात केली.
दादांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग करून झाल्यानंतर ते वडिलांसाठी किंवा वडिलांना मदत व्हावी यासाठी पुन्हा शेती ह्या व्यवसायामध्ये आले. आत्ताच्या बऱ्याच तरुणांना हा त्रास असतो. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन मेसेज आपण लोकांना देत असतो. अर्थात MUL चर्चा हे आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे. चर्चा करताना दादांनी बरेचसे मुद्दे आपल्याला सांगितलेले आहेत, जे ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा बऱ्याच तरुणांना याच्यातून काही ना काही घेता येण्यासारखं आहे. बऱ्याच तरुणांना याच्यातून काही ना काहीतरी करिअर ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. यासाठी मी सगळ्यांना विनंती करेन की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दादा, जेव्हा तुम्ही वडिलांना मदत करायचं असं ठरवलं, नेमकं तुमच्या डोक्यामध्ये काय होतं की वडिलांना जो शेतीमध्ये नुकसान होतो, हा नुकसान कशामुळे होतो याचा तर तुम्ही अभ्यास करून त्याच्यावरती तुम्ही तोडगा काढलात, पण हाच तोडगा तुम्ही फक्त वडिलांसाठी वापरलात का इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा तोडगा तुम्ही वापरता?
बरोबर, चांगला प्रश्न विचारला. वडिलांना तर मदत होईलच होईल, परंतु आपल्या प्रीमायसेसमध्ये बाकीचे जे शेतकरी आहेत, चुलते किंवा चुलत भाऊ किंवा गावातली बाकीची मंडळी, तर ह्यांना त्या गोष्टीचा कसा ॲडव्हान्टेज होईल आपण पहिलं ते बघितलं. ते कसं बघितलं तर आपण पिकवलेली वस्तू जर आपण विकू शकत नाही तर आपल्यासारखं आपलं दुर्भाग्य काहीच नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर म्हटलं चला आपण हे करता करता आपण मार्केटिंग करू शकतो. तर याची सुरुवात कशी करायची माहिती नव्हती. तर हा एक प्लॅटफॉर्म भेटला, सोशल मीडिया, माउथ मार्केटिंग. त्याच्यानंतर जसं त्या गोष्टीची मला जास्त आवड झाली की नाही आपण करू शकतो, जेव्हा हे समजलं की नाही आपण yes we can sell it, आपण ते विकू शकतो, तर तेव्हा मला त्याचं लक्षात आलं की जसे पैसे भेटायला लागले मग ते त्याचं व्यसन लागत गेलं. कशाचं? विक्रीचं.
विक्री.
तांदूळ विकायचा तर मग एकच प्रकार आला, तर आपण त्याच्यात काय नवीन डेव्हलप करू शकतो की जे लोकांना पाहिजे, जे आपण दिलं पाहिजे आणि जे लोकांना आवडेल. ह्या गोष्टी जेव्हा मला कळायला लागल्या त्याच्यामध्ये आपण मग काय केलं, तांदळाचे 2-3 प्रकार बघितले की जे तांदूळ आपल्याकडे आणि आपल्या शेतात पिकतात तेच आपण विकू शकतो आणि ते ट्रस्टफुली आपण लोकांना सांगू शकतो, त्याच्याबद्दल सर्व माहिती देऊ शकतो. हे आपण काम सर्वात आधी केलं.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे की वेगवेगळे तांदूळ किंवा वेगवेगळे भात आपण घेतो, याच्यामध्ये असे साधारणपणे किती प्रकारचे तांदूळ किंवा किती प्रकारची भात शेती आपल्याकडे होते पुण्यामध्ये, कोकणामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यातली कुठल्या पद्धतीचा तांदूळ हा सर्वाधिक विकला जातो किंवा त्याला सर्वाधिक मागणी आपल्या महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून आहे, तेही आम्हाला ऐकायला खरंच खूप आवडेल.
सांगायचा विषय असा आहे की ॲक्च्युली मी मावळ प्रांतातून येतो, पुणे जिल्ह्यातलं मावळ. मावळ हा इंद्रायणी तांदूळसाठी फेमस, म्हणजेच बालेकिल्ला इंद्रायणीचा.
मावळातला फेमस लोकप्रिय तांदूळ म्हणून ज्याची ओळख आहे तो आंबेमोर तांदूळ. आंबेमोर तांदळापासून ब्रिडिंग होऊन इंद्रायणी तांदळाचं वाण हे 1986-87च्या दशकात चालू झालं. त्याच्यानंतर त्याचा प्रसार प्रचार हा संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रात तर आहेच, परंतु भारताभर आणि जे अनिवासी भारतीय आहेत परदेशात ते लोक सर्वात पॉप्युलर असणारा इंद्रायणी तांदूळ मागवतात आणि खातात. आपल्याकडे सर्वात जास्त विकला जाणारा तांदूळ Indrayani semi polish, Indrayani without polish, Ambemor Maval तांदूळ, नंतर कोलम, वाडा कोलम, नंतर खपली गहू, हे 4 ते 5 प्रकार हे कंटिन्युअसली विकले जातात. जेणेकरून आपण हे सर्व जे तांदूळ आहेत बाहेर बाजारात कुठेही उपलब्ध असतात, परंतु त्याच्या मागची कारणं आपण जो तांदूळ विकतो तो तांदूळ हाताने स्वच्छ केलेला असतो की जेणेकरून आजच्या धावपळीच्या काळामध्ये घरातील स्त्रियांना वेळ नसतो आणि आपण हा तांदूळ स्वच्छ करूनच बाकी सर्व लोकांच्या घरी पोहोचवला जातो.
खूप सुंदर दादा. एक छोटासा प्रश्न आहे, खाजगी प्रश्न आहे. जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलं, अर्थात तुम्ही त्याच्यामध्ये नोकरी सुद्धा केली असालच काही वर्ष, नोकरी करून वडिलांना शेतीमध्ये मदत करण्यासाठी नोकरी करून तुम्ही जर का वडिलांना शेतीत मदत केली असती कदाचित त्यांना खरंच खूप आवडलं असतं. पण नोकरी कायमची सोडून तुम्ही तांदूळ विक्री करायची जेव्हा ठरवली तर तुमच्या घरातल्यांचं रिॲक्शन काय होतं त्याच्यावरती?
ॲक्च्युली मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असल्यामुळे माझं फील्ड फक्त इलेक्ट्रॉनिक्स कंपनीशी किंवा बाकी गोष्टीशी रिलेटेड होतं. परंतु जेव्हा ह्या गोष्टी माझ्या पुढे आल्या, जेव्हा मी सेल करायला लागलो तांदूळ, तर घरचे म्हणत होते की हे तू काय करतोय समजत नाही, सक्सेस होईल नाही होईल, एकतर नोकरी तर नोकरी नाही आणि व्यवसाय तर व्यवसाय नाही, आता करायचं काय? मग सुरुवातीला आपण थोडी थोडी सुरुवात केली नोकरी करता करता ह्या गोष्टी, जसं आपला ग्राहक वाढत गेला तर हळूहळू आपण त्या गोष्टीकडे वळलो आणि एक वेळ अशी आली की नाही, आता आपण नोकरी थांबवून पूर्ण वेळ हा व्यवसाय केला पाहिजे, शेती आणि शेती पॅरलल व्यवसाय. म्हणून मी इकडे नोकरी सोडून डायरेक्ट व्यवसायाकडे पूर्णपणे वळलो.
अर्थात म्हणजे दादा तुम्ही तुमची शेती सुद्धा अजूनही करताय, पारंपरिक तुमची जी काय घराण्याची शेती आहे तीही अजून करताय. साधारण किती एकर किती गुंठे शेती असेल? आम्ही कोकणातले आहोत दादा, आम्हाला गुंठे हा विषय लवकर समजतो. आमच्या इकडे शेती म्हटली की ती गुंठ्यामध्येच होते. तर एकर किती एकर शेती ही तुम्ही साधारणपणे दरवर्षी करत असता?
ॲक्च्युली आपली स्वतःची ओन वडिलोपार्जित शेती आहे, एक 7 ते 8 एकर शेती आहे आपली स्वतःची. नंतर आपण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो अप्रॉक्स 25 एकरपर्यंत, की जे आपले चुलते आहेत किंवा रिलेटिव्ह आहेत तर त्यांची सर्वांची एक MSP म्हणतो ना आपण, त्यांना आपण हमी भाव देऊन त्यांना सीड, बाकी गोष्टी, लेबर, फर्दर प्रोसेस करून जेव्हा हार्वेस्टिंग पिरियड असतो त्या काळामध्ये आपण ह्यांना हे सर्व गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या असतात. मग आपण यांच्याकडून डायरेक्ट MSPनीच तो भात खरेदी करतो, जेणेकरून आपल्याच माणसांना त्याचा इनडायरेक्टली बेनिफिट होतो आणि मला हक्काची माणसं भेटतात की जी 100% सेंद्रिय शेती करतात.
भेटतात. अच्छा दादा, सेंद्रिय शेती हा उल्लेख तुम्ही केलात. अर्थात जे आपले शेतकरी बांधव आहेत, जे खेड्यागावातून अजूनही शेती करत करत व्यवसाय करतात, शेती करत करत नोकरी करतात, अर्थात त्यांना माहिती आहे. पण आमच्यासारखे जे शहरामध्ये लहानाचे मोठे झाले किंवा शहरामध्ये शिक्षण घेतलंय, आम्हाला शेती ही पावसाळा म्हटलं की गावाला फक्त काही दिवसांसाठी जाऊन तिथे फक्त मजा करणं, फोटो करणं इथपर्यंतच आवडतं. पण सेंद्रिय शेती हे करतात म्हणजे नक्की त्याच्यात काय करतात किंवा अशा अजून वेगवेगळ्या कोणत्या पद्धतीच्या शेती आहेत ज्या करतात, जेणेकरून आमच्यासारखेही बांधव जर का समजा कधी कोणाला वाटलं की आपली ही जागा थोडीशी पडीक आहे, जास्त नाही, फार नाही, विक्रीसाठी नाही, स्वतःच्या घरापुरतं वर्षभर पुरेल एवढी जरी शेती करायची इच्छा झाली तर अशी कोणत्या कोणत्या पद्धतीने शेती करू शकतो जो कमीत कमी मॅनपॉवरवरती माणसं शेती करून त्याचं चांगलं चांगलं उत्पन्न घेऊ शकतात?
नक्कीच चांगला प्रश्न विचारला. सांगायचं तात्पर्य असं आहे की सेंद्रिय शेती म्हणजे की जनावरांचं शेणखत टाकणे किंवा मग झाडं तोडणे, त्याला त्याचे राख करणे तिथे शेतामध्ये आणि त्याच्यानंतर मग त्याचं कल्टिवेशन करणे, या बाकी गोष्टी आल्या. एकतर तुमचं फर्टिगेशन, स्प्रेइंग ह्या गोष्टी आपण करत नाही. 95% ह्या गोष्टी इग्नोर केल्या जातात. सांगायचं तात्पर्य असं की आपल्याकडे स्वतःच्या गीर काऊस आहेत, नंतर म्हशी आहेत, बैल आहेत, आपण शेतकरी माणसं आहे. आपल्याकडे ह्या सर्व गोष्टी अवेलेबल असतात आणि इझिली असतात. गाव म्हटलं की तिथं काही रिस्ट्रिक्शन नसतं तुम्हाला, या सर्व गोष्टी भेटतात. मग आपण बाकीच्या लोकांच्याकडून शेणखत घेणे किंवा आत्ता ऊसापासून जे मळी तयार होती ती घेणे, ती शेतामध्ये टाकणे, त्याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी करून आपण त्याच्यातून एक लोकांना डेटा देतो की जेणेकरून तो डेटा ती लोकं फुलफिल करतात. आता लोक शेतकरी पण एज्युकेटेड झाले, त्यांना जे डेटा दिला आहे तो फुलफिल केला की आपल्याला समजतं की ह्या माणसाने ह्या तारखेला काय केलं आहे, त्यांनी स्प्रेइंग केलं आहे का बाबा, किंवा मग ह्यांनी खत मारलं आहे का, युरिया DAPचा वापर केला आहे का, हे सर्व डिटेल्स कळतं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं आपण सांगू शकतो हक्काने की 99% आपण शेणखतावरतीच हे सर्व क्रॉप करतो, त्याची हार्वेस्टिंग या सर्व अत्याधुनिक पद्धतीने केली जाते.
सोप्या भाषेमध्ये दादांनी आपल्याला शेती याविषयी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. याच्यावरती अधिक माहिती हवी असेल तर ह्या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण दादांचा नंबर देणार आहोत. दादांना तुम्ही कधीही फोन करा, दादा तुम्हाला शेती या व्यवसायासाठी नक्कीच मार्गदर्शन करतील. तुम्ही शेतीमध्ये घेतलेलं उत्पन्न तुम्हाला बाजारपेठेपर्यंत न्यायचं असेल तर ते नेण्यासाठी, ते विक्रीसाठी जर का तुम्हाला काही मार्गदर्शन हवे असेल तर तेही दादा नक्कीच करतील. दादा, अजून एक छोटासा प्रश्न आहे. जे काही उत्पन्न तुम्ही घेताय किंवा जे काही प्रोडक्ट तुम्ही सेल करताय तर त्या प्रोडक्ट विषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा की कोणत्या कोणत्या पद्धतीचे प्रोडक्ट्स तुमच्याकडे आहेत.
आपल्याकडे इंद्रायणी तांदूळ सर्वात जास्त सेल केला जातो. एक विदाऊट पॉलिश इंद्रायणी की जो हातसडीचा इंद्रायणी म्हणून लोकांना माहिती किंवा जो पॉप्युलर आहे. नंतर मावळचा आंबेमोहर तांदूळ हा कुठेही विचारलं तर लोक फक्त विचारतात मावळचा आंबेमोहर. तो एक पॉलिश आंबेमोहर तांदूळ, हातसडीचा आंबेमोहर तांदूळ, खपली गहू, हे 5 प्रोडक्ट आपण सेंद्रिय शेतीवरती तयार करून कंटिन्युअसली आपल्याकडे विकले जातात की जे महाराष्ट्र भारतात कुठेही आपण अवेलेबल इझिली करून देतो.
जेव्हापासून तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आलात, अर्थात शेती सुद्धा करताय, शेती झाल्यानंतर त्याचं फायनल जे प्रोडक्ट आहे ते सुद्धा सेल करताय, जेव्हापासून ह्या व्यवसायात आलात, तुमचं पहिल्या दिवसापासूनची आत्तापर्यंतची जर्नी ऐकायला आम्हाला खरंच खूप आवडेल की सुरुवातीला तुम्ही किती किलो तांदूळ विकलेत, किती टन विकलेत किंवा किती आपण गोणी म्हणूया की किती आपण तुम्ही विकलेत आणि आता तुम्ही कोणत्या लेवलपर्यंत आलेला आहात?
खूप छान प्रश्न विचारला. सुरुवात आपण केली होती की 10-20 बॅग आणल्या स्वतःच्या शेतातल्या तांदळाच्या, वडिलांकडून घेऊन आलो. वडिलांना सांगितलं पैसे 2 महिन्यांनी भेटतील. त्यांच्याकडून घेऊन आलो 2 महिन्याच्या मुदतीवरती, कारण की कोरोनाचा पिरियड होता, प्रचंड हालाकीची परिस्थिती होती इव्हन सर्वांचीच. तर वडिलांना सांगितल्याच्यानंतर गोणी 20 घेऊन आलो, ठेवल्या, सुरुवात केली, बघू बोललो कसं करता येईल. त्याच्यानंतर आपण सुरुवात केली. तर त्या 20 गोणी विकायला दादा मला कमीत कमी 2.5 ते 3 महिने लागले. सुरुवातीचा प्रचंड कठीण काळ, कोणी उभंच करत नव्हतं. तांदूळ खरा आहे खोटा आहे लोकांना काय, ज्याला खायची सवय आहे किंवा जो जेन्युअन खाणारा माणूस तोच सांगू शकतो की हेच ओरिजिनल तांदूळ. तर 20 गोणीला 3 महिने लागली सुरुवातीच्या काळात. परंतु त्याच्यानंतर जसे कस्टमर आपले वाढत गेले, आपण लोकांपर्यंत गेलो आणि सर्वात विशेष म्हणजे ज्या लोकांनी मला डोक्यावरती घेतलं, आज आपण एक दिवसाला कमीत कमी 20 बॅग सेल करतो तांदळाच्या. ही 30 किलोची ईच बॅग असती की जेणेकरून 500-600 किलो आपण पर डे सेल करतो दादा.
ज्या 20 बॅग सेल करायला दादांना 2 महिने लागले होते सुरुवातीला, आज दादा साधारण किती वर्षांमध्ये?
एक 3, 3.5, 4 वर्षामध्ये.
एक 3 ते 3.5, साधारण 4 वर्ष पकडूया. 4 वर्षामध्ये दादा 2 महिन्याच्या कालावधीला दादांनी एका दिवसामध्ये कन्वर्ट केलेलं आहे. खरंच दादा खूप खूप कौतुक आहे तुमचं यासाठी. खूप चांगला सक्सेस रेशो आहे दादांचा. आणि दिवसाला 20 बॅग्स दादा ह्या विक्री करतात. कुठल्या कुठल्या शहरांमध्ये किंवा कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये आपले तांदूळ जातात?
ॲक्च्युली भारतभर तांदूळ तर जातोच जातो, परंतु मेजॉरिटी महाराष्ट्रातले जेवढे डिस्ट्रिक्ट आहेत, मला एक अभिमानाची गोष्ट वाटते सर, ती सांगण्यासारखी वाटते की महाराष्ट्रातले जेवढे तालुके आणि जिल्हे आहेत तर तिथे माझा कमीत कमी 10 कस्टमर असतील. का? तर ते माझ्याशी फॅमिली मेंबरसारखे जोडलेले आहेत. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असतो. ते मला हक्काने ऑर्डर देतात. ॲडव्हान्स पेमेंट सिस्टम आहे आपल्याकडे. पेमेंट आधी येतं, नंतर बाकी ह्या गोष्टी सर्व घडल्या जातात.
जर का कोणाला तुमच्याकडून तांदूळ ऑर्डर करायचा असेल किंवा कोणाला तुमच्याकडून तांदूळ हवं असेल, भले तो घरी वापरणारा तांदूळ असेल किंवा कोणाला विक्रीसाठी जर का हवं असेल आणि महाराष्ट्रातल्या एखाद्या कोपऱ्यामधून कुठून त्याची ऑर्डर प्लेस होणार असेल, तर त्या व्यक्तीने तुमच्यापर्यंत कसं काय पोचावं आणि तुमच्यापर्यंत ती ऑर्डर पोचल्यानंतर पेमेंट सिस्टम कसं असेल किंवा तुम्ही त्या व्यक्तीपर्यंत त्या मालाची डिलिव्हरी कशा पद्धतीने देऊ शकता, तेही एकदा आपल्या सगळ्या बांधवांपर्यंत सांगा.
खूप छान प्रश्न आहे आणि खूप अडचणीचा पण तेवढाच प्रश्न आहे. कारण की तुम्ही विकू शकता कुठली गोष्ट, परंतु तुम्ही लोकांपर्यंत पोचवू शकत नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की जेव्हा तुम्ही कुरिअर छोटीशी गोष्ट करता ती वेगळी, इन्व्हलप वेगळी गोष्ट आहे, पण तांदूळ ही बॅगची गोष्ट आहे. 5, 10, 20, 30 किलो आपण मेजॉरिटी ह्याच ऑर्डरमध्ये विकत असतो. तर एकतर सर्वात मोठा माझा कठीण काळ हाच होता की माझ्याकडे ग्राहक भरपूर आहेत, परंतु मला लोकांपर्यंत ऑर्डर देता येत नाही. माझी अडचण तिथेच व्हायची. तर मग आता आपण ॲडव्हान्स सिस्टम केली, कुरिअर करतोय, ट्रान्सपोर्टेशन आहे की जे प्रत्येक शहराच्या प्रत्येक भागापर्यंत कनेक्ट आहे. आणि तुम्ही जरी महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून मला सांगितलं की मला इथे इथे तांदूळ द्यायचं आहे, तर मी तो तिथे पाठवतो. तेवढी सिस्टम माझ्याकडे अवेलेबल आहे.
ह्या सगळ्या प्रकारामध्ये मगाशी जो तुम्ही उल्लेख केला की जो खातो किंवा ज्याला त्याची पारख आहे त्यालाच कळतं की खरा तांदूळ कोणता आणि खोटा तांदूळ कोणता. सो तर खरा तांदूळ हा ओळखायचा कसा?
खरा तांदूळ म्हणजे इंद्रायणीचं एक वैशिष्ट्य आहे. तुम्ही इंद्रायणी तांदूळ घरात कुक केला, इव्हन कुकरमध्ये करा किंवा कशामध्ये पातेल्यात करा किंवा काही, तर त्याचा सुगंध तुमच्या घरात आला पाहिजे. इव्हन नवीन माणूस जेव्हा तुमच्या घरात येईल भात शिजवताना, तर त्याला वाटलं पाहिजे की काहीतरी कुक केलंय तुम्ही. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये एक दोन व्हरायटी आहेत. एक जिरायती शेतातला इंद्रायणी तांदूळ आणि एक बागायती शेतातला इंद्रायणी तांदूळ. मेजॉरिटी मी ज्या प्रिमायसेसमधून येतो तर आमच्याकडे पूर्ण जिरायती शेती आहे, म्हणजेच आम्ही 12 महिन्यातून एकच क्रॉप करतो फक्त. त्याच्यामुळे त्याची गुणवत्ता नक्कीच चांगली. जी बागायती शेतीमध्ये जी गुणवत्ता आहे त्याच्यापेक्षा जिरायती शेतीला 70-80% त्याची क्वालिटी चांगली राहते. त्याच्यामुळे त्याचा सेंट, चवीमध्ये तांदूळ खायला खूप छान, तुपट आणि ह्या सर्व गोष्टी त्याच्यात अवेलेबल असतात.
जो काही तुम्ही आता तांदूळ सेल करता, हा मागच्या ॲन्युअलचा किंवा पर ॲन्युअलचा तुमचा साधारण सेलचा आकडा हा किती आहे आणि सोबत तुमच्या कंपनीचा टर्नओव्हर हा कितीपर्यंत आहे?
3 ते 3.5, 4 वर्षामध्ये आपण एक 70 टनापर्यंत आपला सेल होतो वार्षिक. अप्रॉक्सिमेटली 70 टन होतो ह्या वर्षाचा सेल. हा 70 प्लस होईल आत्ता चालूचा. आणि त्याचा रुपयाच्या स्वरूपात एक 60-65 लाखाच्या वरती सर्व प्रोडक्टचा मिळून एक 70 लाखापर्यंत सेल जातो त्याचा टोटली.
खूप सुंदर. म्हणजे दादा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर होते. दादांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग करून झाल्यानंतर नोकरी केली. ती नोकरीमधलं त्यांनी त्यांचा नोकरीचा जो भाग होता तो तिथेच थांबवला आणि दादा त्यांच्या मूळ व्यवसायामध्ये आले. शेती शेती करून आपल्याला फक्त दोन वेळचं जेवण आपल्याला मिळेल का, याच्यावरती खरं तर बऱ्याच महाराष्ट्रातल्या भागांना त्रास भोगावा लागतो. पण काही भागांमध्ये जिथे व्यवस्थित पाऊस पडतो, जिथे व्यवस्थित शेती होऊ शकते, अशा भागामध्ये सुद्धा दुर्दैवाने आज बरीचशी लोक शेती करायचे थांबले आहेत. तर त्यांच्यासाठी हा खरंच खूप सुंदर एक संदेश आहे की तुम्ही अजूनही त्या भागांमध्ये जर का शेती करायचं ठरवलं किंवा तुम्ही त्या भागामध्ये शेती करायला पुन्हा सुरू केलं तर नोकरी करताना तुम्हाला जेवढा पैसा किंवा जेवढा नफा नाही होत, आज दादा वर्षाला 60 ते 70 लाख साधारणपणे शेती विक्रीमधून कमवतात. आणि मला वाटतं दादा हा आकडा खरंच खूप मोठा आहे. तुम्ही तुमच्या मूळ घरासोबत, मूळ गावासोबत राहता, मूळ तुमच्या सगळ्या कल्चरसोबत जोडले राहता, घरापासून कुठेही लांब जाण्याची गरज नाही पडत आणि सोबत तुम्हाला शेती करतात. अर्थात आज गव्हर्नमेंट सुद्धा सांगतोय की जसे बॉर्डरवरती सैनिक आपली मदत करतात, तसेच देशाच्या आतमध्ये शेतकरी सुद्धा तितकीच मदत करतात. त्याच उद्देशाने दादा तुम्हाला एक समाजसेवेचं काम सुद्धा करायचं भाग्य तुम्हाला मिळतंय. खरंच खूप कौतुक आहे दादा तुम्ही की इतकं शिक्षण घेऊन झाल्यानंतर पुन्हा शेतीकडे वळलात आणि त्याच्यातून एवढा सुंदर रेव्हेन्यू तुम्ही जनरेट करताय. तुम्ही काय संदेश द्याल नवीन पिढीला? जनरली करिअर चूज करताना बराचसा त्रास होतो. नवीन पिढीला जनरली शेतीचं काम करायची इच्छा नसते किंवा नवीन पिढीला जनरली मेहनतीचं काम करायचं नसतं. आपण जे टीव्हीमध्ये बघतो की नोकरी केली म्हणजे माझे कष्ट कमी झाले किंवा चांगल्या ऑफिसमध्ये मी काम केलं म्हणजे माझे कष्ट कमी झाले. तुम्ही अर्थात दोन्ही लाईफ जगून आलेला आहात, तर तुम्ही नक्की नवीन पिढीला काय संदेश द्याल?
माझी टॅगलाईन आहे, नो फार्मर्स नो फूड. म्हणजेच शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे.
बरोबर.
जेव्हा तुम्ही शेतकऱ्याला जगवाल तरच तुम्ही बाकी सर्व जगू शकता. मी जेव्हा या व्यवसायाची सुरुवात केली तर मी जस्ट ॲज अ विचार केला होता की नाही, शेती करून व्यवसाय करायचा तर आपल्याला 100 ग्राहक भेटले तरी पुष्कळ होतील. तर आजच्या काळामध्ये सोशल मीडियासारखं एक मोठा प्लॅटफॉर्म आपल्याजवळ अवेलेबल आहे, जे सुशिक्षित आहेत किंवा इंस्टाग्राम इकडे तिकडे बाकी गोष्टी अवेलेबल आहेत इझिली, तर आपण त्या गोष्टींचा जर वापर करून आपण इथपर्यंत पोचू शकतो. तर नक्कीच माणसाने तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवावे लागेल. पहिली गोष्ट कंटिन्युअस पाहिजे तो माणूस, ठीक आहे ना, एक दोन गोष्टी इकडे तिकडे होत राहतात. जेव्हा तुम्ही चढ उतार बघसाल तेव्हाच तिथपर्यंत तुम्ही पोचू शकता. परंतु सातत्य व्यवसायामध्ये प्रचंड महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सातत्य ठेवलं, कंटिन्युअसपणा जर असेल तुमच्याकडे तर नक्कीच तुम्ही सक्सेस व्हाल, याची गॅरंटी मला आली म्हणून मी तुम्हाला देऊ शकतो.
अर्थात आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या यशस्वी व्यावसायिकांना भेटत असतो, त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये आज जे काही यशस्वी झाला आहात त्याच्या मागे नक्की काय कारण आहे, त्याच्या मागे नक्की काय रहस्य आहे. आणि आज दादांचा व्हिडिओ शूट करत असताना दादांनी सुद्धा तेच एक कारण सांगितलं जे आजपर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये दादा आपल्याला ऐकायला मिळतं की तुम्ही काम कोणतंही करा त्याच्यात सातत्य ठेवा, तुम्ही काम कोणतंही करा त्याच्यात प्रामाणिकपणा ठेवा. तुम्ही तुमच्या कामामध्ये जर का प्रामाणिकपणा आणि सातत्य जर का ठेवलं तर भले तुम्ही शेती जरी करत असाल तरी त्याच्यातून तुम्ही चांगलाच नफा मिळवू शकता. दादा खरंच खूप सुंदर आणि खूप छान वाटलं आज तुमच्याशी गप्पा मारून. बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी समजल्या, बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टींच्या म्हणजे बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी आम्ही सुद्धा काय काय करू शकतो याच्याविषयी सुद्धा मार्गदर्शन मिळालं.
दादा, खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही इतका वेळ काढलात आणि आपल्या YouTube चॅनलसाठी सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही आज एवढं मन मोकळेपणाने सगळ्यांसोबत गप्पा मारलात, त्याच्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ आपण काढणार आहोत आणि असेच वेगवेगळ्या व्यावसायिकांना आपण भेटणार आहोत. त्या व्यावसायिकांना भेटून त्यांचे व्हिडिओ ऐकण्यासाठी तसेच त्या व्यवसायाची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ह्या आपल्या YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओला जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि शेअर करा.